Nandgaon Khandeshwar येथील पंचायत समिती कार्यालयात महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेतर्फे गटविकास अधिकारी विनोद खेडकर यांच्यामार्फत शासनाला काळी फिती लावत निवेदन देत निषेध व्यक्त करण्यात आला. चौदा जानेवारी दोन हजार एकवीसचा अन्यायकारक शासन निर्णय रद्द करणे, सर्व संगणक परिचालकांना कर्मचारी दर्जा व किमान वेतन देणे, आपले सरकार प्रकल्पात तीनशे ब्याण्णव कोटींचा भ्रष्टाचार करणाऱ्या C S C S P V कंपनीवर कारवाई करावी आदी मागण्यांसाठी नांदगाव खंडेश्वर पंचायत समिती येथे आंदोलन करण्यात आले. शासनाने चौदा जानेवारी दोन हजार एकवीस रोजी काढलेल्या परिपत्रकात संगणक परिचालकांच्या पगारात फक्त हजार रुपयांची पगारवाढ करण्यात आली. त्यामुळे शासनाने संगणक परिचालकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचे काम केले असल्याची भावना परिचालकांमध्ये व्यक्त होत आहे. त्यामुळे शासनाने सदर निर्णय रद्द करून परिचालकांच्या पगारात वाढ करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचे नांदगाव खंडेश्वर तालुका अध्यक्ष रुपेश काळे, उपाध्यक्ष प्रशांत ढोले, सचिव आशिष घुले, सदस्य विवेक मारोटकर, विशाल ढेपे, सुनील काजे, रामदयाल निषाद, शरद लांडे, विशाल गुलालकरी, प्रसिद्ध गवई, अक्षय ढाकुलकर, किशोर पाटील, सचिन चौधरी, रश्मी कळसकर, माधुरी जगताप, शुभांगी नाळे आदी उपस्थित होते.
दिनांक सहा जानेवारीला मुंबई येथे महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेची माननीय ग्रामविकास मंत्री साहेब यांच्या दालनामध्ये बैठक बोलावली होती आणि आमची प्रमुख मागणी होती की आम्हाला I T महामंडळामध्ये समाविष्ट करून किमान वेतन देण्यात यावे. त्या संदर्भात आमची ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ साहेब व धनंजय मुंडे साहेब यांच्यासोबत चर्चा झाली. त्यांनी आम्हाला त्यावेळेस सांगितलं की तुमचा लगेच निर्णय, बैठक घेऊन तुमचा निर्णय लावण्यात येईल व तुम्हाला तुमचा जो पगारवाढीचा विषय आहे तो आम्ही निकाली काढू. त्यानंतर त्यांनी दिनांक चौदा जानेवारीला आता एक नवीन शासन निर्णय काढलेला आहे. त्या शासन निर्णयामध्ये त्यांनी फक्त एक हजार रुपयाची मानधन वाढ केलेली आहे, ती आम्हाला नको आहे. त्या शासन निर्णयाच्या विरोधात आम्ही आज पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर येथे महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना तालुका नांदगाव खंडेश्वर खंडेश्वरच्या वतीने निषेध करणे, त्या काढलेल्या शासनाच्या जी आरचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्व संगणक परिचालक येथे जमा झालेलो आहोत व त्या शासना शासनानं काढलेल्या जी आरचा आम्ही निषेध करत आहोत. धन्यवाद.
उत्तम ब्राह्मणवाडेसह सागर सव्वालाखे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.